सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू झाले आहेत. प्रत्येकाला घाम येतो. अशा वेळेस ज्यांची ऑइली स्किन आहे किंवा ज्यांची पिंपल प्रोन स्किन आहे, अशा लोकांनी काही काळजी घ्यायला पाहिजे. खूप घाम आल्यास आपण परत परत रुमालाने किंवा हाताने ते पुसतो, तर आपल्या हाताला जे डर्ट आहे ते आपल्या चेहऱ्याला लागून अजून पिंपल यायची शक्यता असते. तर उन्हाळ्याच्या दिवसात आपण आपला चेहरा 2 ते 3 वेळेस पाण्याने कमीत कमी धुवायला पाहिजे आणि परत परत हात आपले इकडून तिकडून आलेले डस्टचे हात आपले चेहऱ्याला लावायला नाही पाहिजे. पिंपल्स फोडायला नाही पाहिजे. पिंपल्स फोडून काही लोकांना सवय असते आरशामध्ये बघून पिंपल्स फोडून ते काढायचं. मोठे असले तर त्यांना वाटतं की हे छान दिसत नाही, म्हणून त्याच्यामधले जे काही पस आहे ते काढल्यावर ते पिंपल कमी होईल असं वाटते, पण हे चुकीचं आहे. जर आपण पिंपल छेडछाड केली, पिंपल फोडले, तर ते पिंपलचं अजून जास्त जखम तयार होते आणि त्याचा मग पिंपल तर येईल आणि जाईल, पण त्याचा डाग तयार होतो आणि मोठे मोठे पिंपल असले तर त्याचा व्रण तयार होतो आणि मग ते खूप दिवसपर्यंत जात नाही. दुसरी गोष्ट म्हणजे खूप साऱ्या लोकांना हे गैरसमज आहे की पिंपल्स हे ठराविक वयात येतात आणि मग आपोआप जातात, म्हणून पिंपल्ससाठी काही कन्सल्टेशन डर्मॅटॉलॉजिस्टकडे किंवा स्किनच्या डॉक्टरकडे कन्सल्टेशन करायची गरज नसते. पण हे पण एक चुकीचं धोरण आहे. आधीच्या काळात डर्मॅटॉलॉजिस्ट नव्हते अवेलेबल, नव्हती फॅसिलिटीज, म्हणून म्हणजे आमच्या काळात जेव्हा मी शाळेत होती, कॉलेजमध्ये होती, तेव्हा एवढी जास्त फॅसिलिटीज नव्हत्या, म्हणून त्या काळात लोक तेवढे जास्त जागरूक नव्हते पिंपल्सबद्दल, स्किनबद्दल. पण आजच्या काळात आपण जर prevention is better than cure हे सगळ्यांना माहीत आहे. जर आपण पिंपल्स येऊच दिले नाही, त्याचा कोर्स केला, तर त्याचे पुढचे कॉम्प्लिकेशन टाळता येतील, म्हणजे त्याचं डाग किंवा त्याचे व्रण होणार नाही. मग पिंपल प्रोन स्किन आहे म्हणजे ऑइली स्किन आहे. आपल्या चेहऱ्यावर हे ऑइलचे ग्रंथी असतात, ज्याला सिबॅशियस ग्लँड्स म्हणतो, हे ओव्हर ॲक्टिव्ह होतात एक ठराविक एजमध्ये 11 to 25. पण चुकीच्या दिनचर्येमुळे, लाईफस्टाईलमुळे आजकाल 25शीनंतर ॲडल्ट ॲक्ने खूप जास्त वाढलेले आहेत. म्हणजे प्रत्येक एज ग्रुप यासाठी प्रोन झालेला आहे. मग अशा वेळेस पिंपलची वेळेवर काळजी घेतली नाही, टॅबलेट, क्रीम आणि डेली केअर केलं नाही, तर ते पिंपल्सचे ग्रेड वाढणार, पिंपलची साईज वाढणार आणि पिंपल जरी गेला तरी त्याचं व्रण होणार आणि हळूहळू त्या पिरियडमध्ये बरेच आपल्या चेहऱ्यावर अनइवन स्किन, डाग असे तयार होईल आणि मग हळूहळू त्या पेशंटचा, male or female, boy, girl, adult जे कोणी असेल, त्यांचा हळूहळू कॉन्फिडन्स कमी होत जातो. कारण आजकाल प्रेझेंटेशन द्यायचं असते, कोणत्याही प्रोफेशनमध्ये तुम्हाला चांगला अपिअरन्स यायला पाहिजे. तर जर पिंपल्स असले किंवा व्रण असले तर आपण कॉन्फिडंट फील करत नाहीत. म्हणून आपण पिंपल्सची सुरुवात जर झाली तर आपण डर्मॅटॉलॉजिस्टकडे दाखवायला पाहिजे. मग पिंपल्स येऊ नये म्हणून काही टॅबलेट्स देतात, जेणेकरून ते ऑइलच्या ग्रंथी हळूहळू ते ऑइल सिक्रेट करणं कमी करतात आणि मग हळूहळू पिंपल्स ड्राय होतात आणि मग नंतर पिंपल्स गेल्यावर राहून जातात डाग आणि खड्डे किंवा व्रण. डागासाठी पण मग बरेच पुढचे ट्रीटमेंट देतात डॉक्टर आपल्याला, जसं की पिलिंग आणि लेझर ट्रीटमेंट. पिलिंग म्हणजे काही औषध लावून चेहऱ्याला धुतो, जेणेकरून डेड स्किन हळूहळू निघून जाते आणि नवीन स्किन तयार होते. आणि हीच प्रक्रिया आपण लेझर म्हणजे मशीनच्या मदतीने करतो. त्याच्याने पण नवीन स्किन बनायला स्टिम्युलेट होतं आणि मग ओल्ड स्किन निघून जाऊन त्याच्यासोबत पिंपल, त्याचे डाग आणि व्रण हळूहळू निघून जातात. कोलॅजन रिमॉड्युलेशन होते आणि आपल्या चेहऱ्यावर निश्चितच एक ग्लो येतो आणि एक खड्डे पण भरून येतात. तर हे सगळे जे गैरसमज आहेत हे आपण मनातून काढून टाकायला पाहिजे. आपल्या मनातले प्रश्न आपण डॉक्टरला कन्सल्ट करून विचारायला पाहिजे. स्कूल कॉलेज गोईंग स्टुडंट्सनी पण कन्सल्टेशन करायला पाहिजे, जेणेकरून त्यांना जर ग्रेड 4 ॲक्ने असतील तर पुढचे कॉम्प्लिकेशन टाळता येतील. आणि डॅन्ड्रफचं पेशंट असेल, हे सगळं एक चक्र असते, म्हणजे हॉर्मोनल चेंजेस, त्याच्यासोबत आपलं diet, wrong diet, junk food जास्त खाणे, डॅन्ड्रफ होणे, पिंपल्स येणे आणि गर्ल्समध्ये तर त्या वयामध्ये PCODचे चेंजेस पण होतात रॉंग डाएटमुळे, हॉर्मोनल चेंजेस, इरेग्युलर मेन्सेस, परत त्यांना चेहऱ्यावर अनावश्यक केस येतात, वरचे केस कमी होतात आणि मग पिंपल्स मोठे मोठे गाठी तयार होतात. तर हे सगळं आपलं एक रुटीन दिनचर्या आपण फॉलो केली पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला जे जंक फूड खायची क्रेविंग होते, इच्छा होते, ते आपण कधीतरी 15 दिवसात एकदा असं आपल्या लिमिट करायला पाहिजे आणि बाकी इतर दिवशी फ्रूट्स, व्हेजिटेबल्स आणि मोड आलेली मटकी हे सगळं आपलं डेलीचं जे आहे प्रोटीन्स, विटॅमिन्सयुक्त आहार घ्यायला पाहिजे. स्वीट आणि ऑइली टाळायला पाहिजे आणि दररोज अर्धा पाऊण तास व्यायाम करायला पाहिजे. 10-12च्या मुलांना किंवा जे एक्झाम गोईंग आहेत त्यांना तेवढा वेळ नसते, तरी पण जेव्हा रात्री भूक लागते ड्रायफ्रूट जवळ ठेवायचे, फ्रूट्स जवळ ठेवायचे, बिस्किट्स, मैदा, ब्रेड ह्या सगळ्या गोष्टी कमीत कमी वापरायला पाहिजे. तर हे सगळं करून आपण आपली स्किनची केअर करू शकतो.